विविध विकास कामावर आमदार कुचे यांची त्रिस्तरीय बैठक. बदनापूर प्रतिनिधी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली बदनापूर विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांसंदर्भात बदनापूर येथे आमदार नारायण कुचे यांच्या संपर्क कार्यालयात भाजपा, शिवसेना व राष्ट्रवादी या त्रिस्तरीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आमदार कुचे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी यशवंतराव चव्हाण घरकुल योजना, पांदन रस्ता, सिंचन विहीर, विश्वकर्मा योजना, निराधार योजना इत्यादी योजनांविषयी आमदार कुचे साहेबांनी मार्गदर्शन केले. त्यानंतर जिल्हाप्रमुख घुगे यांनी आमदार साहेबांनी सांगितलेल्या योजना अंमलात आणा. येणाऱ्या काळात मोदीजींच्या नेतृत्वाखाली लोकसभेमध्ये अठ्ठेचाळीसपैकी पंचेचाळीस खासदार हे सेना, भाजप, राष्ट्रवादीचे असतील. यावेळी कुचे साहेबांनी ठेवलेल्या भव्य सप्ताहासाठी सर्वांनी सहकार्य करण्याचे आवाहन घुगे यांनी केले. यावेळी उपस्थित भाजपा सरचिटणीस देविदास कुचे, शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, अंबड कृषी बाजार समितीचे सभापती अवधूत खडके.